एक एक योजना धणाधण जाहीर करतायत आणि मग जाऊन समारंभ करतायत, पैसे देऊन लोक आणतायत, एसटी गाड्या देत आहेत, फुकटच्या साड्या वाटतायत आणि मग आल्यानंतर लोकांना सगळ्या महिलांना विचारतात, मिळाले की नाहीत पैसे तुम्हाला? तू काय घरनं पैसे आणलेस तुझ्या? आमच्या हक्काचे पैसे तू ढापलेस. एक तर सरकार स्थापन करतानाच 50 खोके घेतले, म्हणजे गद्दाराला 50 खोके आणि बहिणीला फक्त 1500. फोडाफोडी करताना लाज नाही वाटली, गद्दारी करताना लाज नाही वाटली. आणि आता हे आमचेच पैसे आम्हाला देऊन तू माझ्या महाराष्ट्र धर्माशी गद्दारी करायला होतोस. हा माझा महाराष्ट्र धर्म नाही. पण जे काही समारंभ चालेल, मी एक तरी कार्यक्रम असा केला की शेतकऱ्यांना जाऊन मिळतात का पैसे, किती जणांना मिळाले, याला माफ केलं? मी नाही केलं असं, कारण माझं मी कर्तव्य केलं, मी माझं कर्तव्य केलं.
आता आपल्या स्वप्नातील प्लॉट्स घेणे झाले सोपे. रायकरमळा धायरी येथे हिरा पार्क येथे 1, 2 आणि 3 गुंठ्यांचे बंगलो प्लॉट्स, सर्व सोयी सुविधायुक्त, रोख खरेदीवर आकर्षक सूट. अधिक माहितीसाठी संपर्क करा.